कुंभारीत ऑटोरिक्षामधून वाहतूक होणारी चाळीस हजार रुपयांची दारू जप्त करण्यात आली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं करण्यात आली.
राज्य उत्पादन शुल्क विभागानं कुंभारी परिसरात एका ऑटो रिक्षामधून विदेशी दारू आणि बिअरची वाहतूक होताना गुन्हा नोंदवून एक लाख नव्वद हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर परिसरात सापळा रचून ऑटो रिक्षा क्रमांक एम एच तेरा ई एफ शून्य चारशे पंचावन्नमधून राहुल बाळू करदास वय सत्तावीस वर्ष राहणार नीलमनगर एम I D C हा विदेशी दारू आणि बिअरची वाहतूक करत असल्याचं आढळून आल्यानं त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत एक लाख नव्वद हजार पाचशे साठ इतकी होते.
उत्पादन शुल्क विभागाकडून अ, सोलापूर शहरात अ, अवैध देशी दारू, विदेशी दारू, हातभट्टी दारूच्या वाहतुकीविरुद्ध मागील तीन दिवसापासून मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत विभागाने जवळपास वीस गुन्हे नोंदविलेले आहे. याच मोहिमेच्या अंतर्गत आज राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ब पथकाने कुंभारी अक्कलकोट रोडवर एका ऑटो रिक्षामधून वि देशी विदेशी दारू व बियरची वाहतूक होताना गुन्हा नोंद केलेला आहे. या कारवाईत विदेशी दारू व बियर अशी एकूण स चाळीस हजाराची दारू जप्त करण्यात आलेली असून एकूण मुद्देमाल अ, वाहनाची किमतीसह एक लाख नव्वद हजार इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.